नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका आणि चित्रपटातील कलाकार आपल्या दैनंदिन जीवनात काय करत असतात हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक वर्ग नेहमीच उत्सुक असतो. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. झी मराठी वाहिनीवर बऱ्याचशा नवीन मालिका प्रसारित झाल्या आहे. त्याचं कारण म्हणजे TRP मिळवणे. TRP मिळवण्यासाठी मालिकेतसुद्धा वेगवेगळे वळण येतात आणि त्यामुळे मालिकेमध्ये नवीन कलाकारांची एंट्री होते किंवा एक्झिट होते. झी मराठीवरील लोकप्रिय मालिका तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेत आता वेगळं वळण आणण्यासाठी या मालिकेला एक नवीन अभिनेत्रीची एंट्री झाली आहे. कोण आहे ही लोकप्रिय अभिनेत्री बघूया. तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेमध्ये आता सानिया चौधरी हिची एक गायिका शिक्षिका म्हणून या मालिकेत एंट्री होणार आहे. सानिया चौधरी आणि शिवानी रांगोळे यांनी यापूर्वीही सांग तू आहेस का या मालिकेत काम केलेलं आहे आणि आता पुन्हा तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेत ह्या दोघी एकत्र आलेल्या आहे. तर सानिया आणि शिवानी यांना तुम्ही एकाच मालिकेत बघण्यास पुन्हा.